अकोल्यात सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी शिवसेनेचे आक्रमक आंदोलन. मुख्य आरोपी वाल्मिक कराड व त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी शिवसेनेने बसस्थानकाजवळ निदर्शने केली. घोषणाबाजीसह आरोपीचा पुतळा फासावर टांगत संतप्त आंदोलन करण्यात आले. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी अकोला शिवसेनेच्या वतीने जोरदार आंदोलन छेडण्यात आले. मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी शेकडो शिवसैनिक रस्त्यावर उतरले. शिवसेनेचे केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव जाधव आणि जिल्हा संपर्क प्रमुख गोपीकिशन बाजोरिया यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रमुख अश्विन नवले यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झाले. शहीद मदनलाल धिंगरा चौकात बसस्थानकाजवळ शिवसैनिकांनी घोषणाबाजी करत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. आंदोलनकर्त्यांनी मुख्य आरोपी वाल्मिक कराड याच्या पुतळ्याला उड्डाणपुलाखाली फाशी देऊन निषेध नोंदवला. वाल्मिक कराडला फाशी द्या, सरपंच संतोष देशमुख यांना न्याय द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर जिल्ह्यात संतापाची लाट पसरली असून आरोपींना फाशीची कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. शिवसैनिकांनी प्रशासनावर दबाव वाढवत लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी केली. मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित राहिल्याने पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने कडेकोट बंदोबस्त ठेवला. आंदोलन शांततेत पार पडले असले तरी आरोपींना कठोर शिक्षा झाली नाही तर पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा शिवसेनेने दिला आहे.
सर्वांना माहिती आहे की बाय वाल्मिकी कराड यांनी जे सरपंच होते बीड जिल्ह्याचे, जे मसाजोगाचे संतोष देशमुख यांची अमानुष हत्या केलेली आहे. म्हणून आज शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख मान्य गोपी किसनजी बाजोरिया व व जिल्हा प्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या आदेशानुसार संपूर्ण जिल्ह्यामध्ये आंदोलन करण्यात आलं व शेवटी गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, तो कोणत्याही जाती धर्माचा नसतो. त्याने जी अमानुष हत्या केलेली आहे त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये प्रकरण चालून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी आज जो आहे आंदोलन करण्यात आला.